नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार जर तुम्ही एखाद्याला पसंत करता, तुम्ही न सांगता फक्त तुमच्याशीच बोलून समोरचा व्यक्ती तुम तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला पसंत करत आहे. सायकोलॉजीनुसार जेव्हा तुम्ही कोणासोबत बोलताना डोळ्यात डोळे घालून बोलता तेव्हा तर तुमच्या बोलण्याचा प्रभाव चाळीस टक्के वाढलेलाच असतो. जेव्हा तुम्ही कोणत्या अनोळखी व्यक्तीला स्माईल देता तेव्हा त्यांचा मूड चांग इतका चांगला होतो की तुम्हालाही तुमच्या चांगल्या फिलिंग्स येतात. सायकोलॉजीनुसार जेव्हा व्यक्ती तुमचा सामना करण्याऐवजी तर तो भावनात्मक रूपी तुम्हाला कमजोर करण्याचा प्रयत्न करतो. सायकोलॉजी सांगते, लोक सगळ्यात जास्त खोटं तेव्हा बोलतात जेव्हा ते घाबरतात आणि स्वतःची इमेज खराब होऊ नये असं त्यांना वाटत न असतं तेव्हा. सायकोलॉजी सांगते, व्यक्ती त्यांचं बोलणं पटवण्यासाठी सहानुभूतीचा उपयोग करतो. सायकोलॉजीनुसार मानसिक घाव शारीरिक घावापेक्षा जास्त खोल आणि खूप वेळ राहतात. जेव्हा व्यक्ती चूक सारखं सारखं आठवण करून देत असेल तर तो तुम्हाला मानसिकरित्या कमजोर करू इच्छित आहे. भीती व्यक्तीच्या निर्णयाला सगळ्यात जास्त प्रभावित करते, खास करून त्या व्यक्ती त्याच्या आयुष्यात निगडीत असेल. सायकोलॉजी सांगते, लोक नेहमी दुसऱ्यांच्या भावनांचा वापर करून त्यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. सायकोलॉजी सांगते, जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला तुमच्या मित्र आणि परिवारांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करते तेव्हा तो तुम्हाला मानसिकरित्या नियंत्रित करू इच्छित असतो. सायकोलॉजी सांगते, प्रेमात लोक मुद्दाम असुरक्षिततेची परिस्थिती निर्माण करतात कारण त्यांची मर्जी ते चालवू शकतील. जेव्हा लोक दुसऱ्याच्या सहानुभूतीचा फायदा उठवतात तेव्हा सगळ्यात अगोदर तुमची सहानुभूती ते जिंकतात. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलणं बंद करते तेव्हा ती तुम्हाला मानसिकरित्या जखम देण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्ही खरंच तुमच्या जीवनात बदल बदलण्याचा प्रयत्न करता आहात तर तुम्ही प्रत्येक दिवशी तुमच्या कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करा. कोणीही तुमच्या हातून हिसकावू शकतं पण तुमच्या नशिबातून नाही. त्या व्यक्तीला जास्त शूर मानलं जातं जो दुश्मनांवर नाही तर त्याच्या इच्छांवर विजय प्राप्त करतो, कारण स्वतःवर विजय म्हणजे सगळ्यात कठीण विजय असतो. सायकोलॉजी सांगते, मुलं दुसरी मुलगी तेव्हा शोधतात जेव्हा पहिली मुलगी त्यांनी सोडलेली असते, पण मुली पहिल्या मुला पहिल्या मुलाला तेव्हा सोडतात जेव्हा त्यांना दुसरा भेटतो, कारण तो व्यक्ती तुमच्यासाठी खास आहे जो तुमच्या मनात एक वेगळीच जागा बनवतो. न बोलताही तिची आठवण देखील तुम्हाला समाधान देत असेल तर याचा अर्थ तुम्ही त्यांच्या आठवणीत एवढे हरवून गेलाय की दुरावा पण तुमच्या आठवणींना कमजोर नाही करू शकत, कारण तो व्यक्ती तुमच्यासाठी खास असतो, एक वेगळीच जागा बनवतो. न बोलता पण त्यांच्या आठवणीत तुम्ही समाधानी होता, याचा अर्थ कितीही दुरावा आला तरी तुम्हाला तो कमजोर कधीच करू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा अशी विनंती करते.